नमस्कार मी रमेश आजबे रात्री झालेल्या गोळीबारावर बंडू पवार माझ्या जवळचे नातेवाईक आहेत त्यांच्या मुलाला रात्री गोळीबारामध्ये मांडीला गोळी आरपार झालेली आहे आणि रात्री अहमदनगरला अहिल्यानगर या ठिकाणी त्याला ॲडमिट केलेलं आहे जामखेडला ॲडमिट केलं असता हॉस्पिटलमधून सांगण्यात आलं की परिस्थिती थोडी नाजूक आहे त्यामुळे नगरला ॲडमिट केलं वास्तविक पाहता गेल्या बऱ्याच दिवसांपासून जामखेड कला केंद्र म्हणजे जामखेडला उद्ध्वस्त करण्याचा आड्डा बांधला आहे आणि ह्या कलाकेंद्राला कुठलंही टायमिंग आणि या टायमिंगचं बंधन इथले पी आय महेश पाटील यांनी ठेवलं नाही आहे माझं तर असं मत आहे एक जुन्या पिक्चर स्टोरीमध्ये एक रंगा आणि बिल्ला नावाचे दोन माणसं होते तसे इथं हे महेश पाटील रंगा आणि मुख्य अधिकारी शिवसाळे बिल्ला असे दोन अधिकारी इथं शहराला चांगले लाभल्यामुळं जामखेड शहराचं असेल किंवा पंचक्रोशीचं असेल वाटोळ चाललेलं आहे तुम्ही जर जामखेड तालुक्यात संध्याकाळी जामखेड शहरात बसले तर तुम्हाला एकही एम एच महाराष्ट्रातलं त्या ठिकाणी बघायला मिळणार नाही अशी परिस्थिती नाही इथं कला केंद्राच्या नावाखाली अवैध धंदे वेसच्या व्यवसाय ओपनपणे जामखेड शहरामध्ये त्या ठिकाणी चालू आहे आणि बिना लग्नाची पोरं इथं हजार हजार दोन दोन हजार रुपये देऊन बिघडवण्याचं काम या ठिकाणी होत आहे इथं आवाज कुणी उचलत नाही त्याचं कारण आवाज कुणी उचलायला गेलं की जामखेडचे पीआय त्याला एक पाकिट देतात आणि त्याला मोकळं करतात आणि त्यामुळं दारूचा व्यवसाय असेल सगळे अवैध धंदे असते ना आमच्या जामखेडला ओपन गांजा विक्री चालते आमच्या घोतोडा रोडला ओपन मटका चालतो जिथं मुस्लिम समाजाचे ऍपल विकणारे केळी विकणारे त्या ठिकाणी व्यापारी बसायचे इथल्या मुख्य अधिकाऱ्यांनी आणि पीआयनी संगणमत करून तिथं त्या ठिकाणी सगळं कल्याण मुंबई काय मटकेचे नाव असते मद्रास ह्या रंगाबिल्लांनी तिथं बसवलेले आहेत वारंवार यांच्याकडे तक्रार करून सुद्धा पाहिजे तो मलिदा यांना पोहोच होतो आणि ह्या मलिदा खाली त्यांनी ते मटक्याचा व्यवसाय ओपन त्या ठिकाणी चालू केला आहे वास्तविक पाहता ह्या कला केंद्राच्या नावाखाली हे जे व्यवसाय चालू आहे रात्रभर धुमाकूळ चालू आहे आणि ह्या धुमाकुळामुळे जामखेडचं व्यापाऱ्यांचं सगळा दृष्टिकोन जो व्यापार लाईनचा आहे तो सगळा उद्ध्वस्त झालाय आणि इथून व्यापारी जामखेड शहर सोडून त्या ठिकाणी चालले आहेत हे जर बंद करायचं असेल तर इथल्या पोलीस निरीक्षण पोलीस निरीक्षक महेश पाटील यांची उचल बांगडी आणि हा सीओ इथली उचल बांगडी तात्काळ करणं गरजेचं आहे रात्रीपासून दहा ते पंधरा व्यापाऱ्यांचे फोन आले जर असं वातावरण राहिलं तर आम्ही व्यवसाय कसे करायचे इथं प्लॉटवर कब्जे टाकले जाते प्लॉटवर ताबा टाकला जातो ओपन सगळ्यात कुठल्याही रोडला व्यास्य व्यवसाय ओपन चालू आहे रात्रभर नंगानाथ या जामखेड शहरामध्ये चालू आहे त्यामुळे इथं कुणीतरी लक्ष घालण्याची गरज आहे आता रात्रीपासून पोलीस रवाना झालेत ह्यांना एकही त्या ठिकाणी आरोपी या ठिकाणी सापडलं नाही बऱ्याच व्यापाऱ्यांचं मत आहे जर ह्या दापुरी आरोपी तात्काळ मिळाले नाहीत तर उद्या जामखेड शहर ह्या घटनेच्या निसर्गात बंद ठेवण्यात यावं अशी सगळ्यांची मागणी आहे आज संध्याकाळपर्यंत जर आरोपी त्या ठिकाणी नाही मिळाले तर उद्या ह्या गोळीबाराच्या कारणास्तव उद्या जामखेड शहर बंद राहील आणि याची दक्षता पोलीस प्रशासन असेल सगळ्या प्रशासनाने यांनी तात्काळ घेतली पाहिजे असं माझं एक जामखेडकर म्हणून मत आहे आणि हे जर थांब नाही थांबलं तर ह्याचं उद्या चालून मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभारलं जाईल आणि मग आंदोलनात जर काही विषय वाढले तर इथलं प्रशासन इथले स्थानिक नेते मंडळी ह्याला जबाबदार राहतील धन्यवाद <laughs> कला केंद्र फक्त आता नावाला राहिले आता तिथं मोठे मोठे डीजे आलेत ॲटोमॅटिक ब्लूटूथ कनेक्ट करून तिथं गाणे वाजवले जाते कला दाखवायचं सोडून वेगळ्याच कला रात्रभर त्या ठिकाणी दाखवल्या जाते आता कला केंद्र आता फक्त नावाला उरले आणि ह्याला पूर्ण खतपाणी जामखेडचं पोलीस प्रशासन घालते आणि दर पाच सहा महिन्याला असा तालुकाच नाही की तिथं पाच सहा महिन्याला गोळीबार होतो जामखेडमध्ये कट्टे जर बघितले तर कमीत कमी एक हजार कट्टे जामखेड तालुक्यातल्या ह्या गुंडगिरी पोचणाऱ्या लोकांकडे या ठिकाणी कट्टे मिळतील त्यामुळे दर दोन चार महिन्याला हे असे गुन्हे घडणार आहेत आणि कुठलीही पोलिसांचा या ठिकाणी वचक राहिलेला नाही त्यामुळे त्यांनी तात्काळ कारवाई करून हे मटके अवैध दारू अवैध कला केंद्र ह्याला सीसीटीव्ही कुठेतरी बसले पाहिजे जामखेडचं सीओनी एक सीसीटीव्ही शहरात बसवलं नाही त्यांना पोलिसांना वाहन सुद्धा ट्रेस होणार नाही अशी परिस्थिती झालेली आहे त्यामुळं हे रंगाबिल्ला मिळून सगळा मलिदा महिन्याच्या महिन्याला लादत आहेत आणि बाकीच्यांना बी पाकिट देऊन गार करत आहेत त्यांचा मस्त कार्यक्रम चाललाय रंगाबिल्ला उचलल्याशिवाय जामखेड शहर त्या ठिकाणी शांत होणार नाही असं माझं जामखेडकर म्हणून मत आहे बंडू मारुती पवार माझा मुलगा कुणाल बंडू पवार तो हॉटेलच्या कामानिमित्त हॉटेलवरती आलता आणि पोलिस जेवण घेऊन चाललो होतो तर मग कुणाल पोलिस कडे निघाला होता तर त्याचा दोस्त आदित्य बबन पोकळे हा त्याच्या जा जागेमध्ये साफसफाई करत होता त्याची आई आणि तो तर मग अज्ञान लोक पोलावरती गाडी उभा केली त्यांनी आणि ते मग तिथं दगवी करायला लागले तर मग आदित्य बबन पोकळे म्हणाला की तुम्ही थोडं साईटला घेऊन गाडी साईडला घेऊन लग्न करा तर त्या माणसं म्हणजे ते जास्त दारू पिलेले होते मग त्यांनी त्याला म्हणले तू इकडे म्हणले तो कोण आहे आम्हाला पाहिजे मग त्या जागेतून त्यांच्याकडे गेला मग ते लोकांनी त्याला डायरेक्ट देवलवर दाखवली मग तो वरडला वरडल्यानंतर त्याचे दोन तीन मित्र साईडला बसलेले होते तर ते त्याला ते वाचवण्यासाठी तिथे आले तर अज्ञान लोकांनी त्यांनी आता त्यांच्या कमरेची बंदूक गावटी पण बंदूक काढली आणि त्यांच्यावरती दोन चार गोळ्या जाळण्याचा प्रयत्न केला पण ती त्यांनी हुकवल्या आणि माझा मुलगा कुणाल पवार त्याच्या मांडीला गुळी लागली तिथून नंतर मग आम्ही त्याला दवाखान्यामध्ये नेलं मग ते दवाखान्यातून मग त्याला नगरला हलवण्यास सांगितलं होतं